तू चूक केलीस...मुलीच्या प्रेमविवाहानंतर वडिलांनी उचलले टोकाचं पाऊल. ऋषिराज यांची मोठी मुलगी जवळपास पंधरा दिवसांपूर्वी घरातून निघून गेली होती. शेजारच्या एका तरुणासोबत प्रेमविवाह करून ती इंदूरमध्ये राहत होती. पोलिसांनी तिला शोधून काढलं, पण न्यायालयीन सुनावणीत तिनं स्पष्ट केलं, तिनं कायदेशीर विवाह केला असून तिला आपल्या पतीसोबतच राहायचं आहे. हे ऐकून ऋषिराज पूर्णपणे कोसळले. मानसिकदृष्ट्या तणावाखाली गेले आणि अखेर रविराज यांनी नऊ एप्रिलच्या रात्री त्यांच्याच घरात गोळी झाडून आत्महत्या केली. मृत्यूपूर्वी त्यांनी एक चिठ्ठी लिहिली, हर्षिता, तू चूक केलीस. मी जात आहे. मी तुला आणि तुझ्या नवऱ्यालाही ठार मारू शकलो असतो, पण मी माझ्या मुलीला कसा मारू शकलो असतो? तू जे केलंस ते बरोबर नव्हतं, अशा शब्दात त्यांनी त्यांच्या वेदना मांडल्या. ऋषिराज यांच्या मृत्यूनंतर संतप्त नातेवाईकांनी त्या तरुणाच्या वडिलांवर हल्ला केला. त्यांना बेदम मारहाण करण्यात आली आणि नंतर रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केलाय. प्रेम केलं, लग्न केलं, पण एक वडील आयुष्यभराचं दुःख घेऊन निघून गेले आणि मागं राहिलं एक प्रश्नचिन्ह. स्वातंत्र्य किती आणि कशाच्या किमतीवर? यावर तुमचं मत काय आहे? कृपया कमेंटमध्ये जरूर सांगा. आणखी अशाच संवेदनशील व विचारप्रवर्तक बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.